महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माननीय उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांचा डोअर टू डोअर प्रचार, म्हणाले, मला कोणाचंही आव्हान वाटत नाही. शिरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी केवळ 4 दिवस शिल्लक असताना शहरात प्रचाराला वेग आला आहे. भाजप उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 3मध्ये आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत मोठी आघाडी घेतल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय. नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल तर नगरसेवक पदासाठीचे उमेदवार माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल आणि मीनाक्षी पंडित पाटील यांच्या नेतृत्वाखाली कॉलनी परिसरात काढण्यात आलेली प्रचार रॅली लक्षवेधी ठरली. या रॅलीची सुरुवात ढोल ताशांच्या जल्लोषात झाली. फटाक्यांच्या आतषबाजीत उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह परिसरातील सर्व प्रमुख मार्गांवरून भव्य मिरवणूक काढली. ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांना थांबून औक्षण केले, पुष्पवृष्टी केली, समर्थनपर घोषणा देत उत्साह व्यक्त केला. कॉलनी परिसरात आकर्षक बॅनर्स, भगवे कमळधारी झेंडे आणि युवा कार्यकर्त्यांची घोषणाबाजी यामुळे संपूर्ण वातावरण निवडणूकमय बनले होते. घराघरातील भेटीदरम्यान उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्त्यांची डांबरीकरणाची गरज, स्ट्रीट लाईट दुरुस्ती तसेच काही कॉलनीतील नाली दुरुस्ती या प्रमुख समस्या नागरिकांनी मांडल्या आणि यावर प्रत्युत्तर देताना तिघाही उमेदवारांनी आपण आम्हाला दिलेला कौल व्यर्थ जाणार नाही, प्रभागातील सर्व प्रलंबित प्रश्नांचे 100% निवारण करण्यात येईल असे ठाम आश्वासन दिले. यावेळी माध्यमांशी बोलताना भूपेशभाई पटेल यांनी म्हटले, शिरपूर शहरातील विकास कामांचा पायाभूत पाया आमच्या काळात मजबूत झालेला आहे. कॉलनी परिसरात घर तिथे रस्ता ही योजना प्रभावीपणे राबवली असून बहुतांश रस्ते पूर्ण करण्यात आलेले आहेत. काही किरकोळ समस्या अद्याप प्रलंबित असतील तर त्या पहिल्याच टप्प्यात निकाली काढल्या जातील. मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता आमच्यासमोर कोणतेही आव्हान दिसत नाही. उमेदवार चिंतनभाई पटेल यांनी मतदारांना विश्वास दिला की शहराचा सर्वांगीण विकास आणि प्रभागाचा मूलभूत दर्जा उंचावणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे. पारदर्शक आणि उत्तरदायी कामकाजाचा शब्द आम्ही दिलेला असून तो पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रॅलीदरम्यान युवा कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. महिलांमधून मोठ्या संख्येनं सहभागी होत उमेदवारांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उमेदवारांची भेट घेत शेजारच्या परिसरात केलेल्या विकास कामांची प्रशंसा केली. शिरपूर शहरात निवडणुकीची तापलेली हवा जाणवत असली तरी प्रभाग क्रमांक 3मध्ये भाजप उमेदवार निवडणूक गोलंदाजी सध्या अधिक प्रभावी दिसत आहे. रॅलीदरम्यान दिसून आलेला उत्साह आणि मतदारांचा प्रतिसाद पाहता उमेदवारांचा आत्मविश्वास अधिक वाढल्याचे जाणवले. पुढील काही दिवसात प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता असून अंतिम टप्प्यातील संघर्ष अधिकच रोमहर्षक ठरणार आहे.